नमस्कार. आजच्या व्हिडिओमध्ये आपण श्रावणी सोमवारची कथा पाहणार आहोत. ही कथा फक्त ऐकल्यानेच पुण्यप्राप्ती होते, महादेवाची कृपा होऊन आपल्या सर्व मनोकामना नक्की पूर्ण होतात. चला तर मग सुरुवात करूया. कथा श्रावणी सोमवारची. पौराणिक कथेनुसार एका शहरात खूप श्रीमंत सावकार राहत होता. मात्र त्याला संतान नव्हते. मुलं बाळ नसल्याने तो खूपच दुःखी होता. संतानासाठी तो दर सोमवारी व्रत करत असे, पूजा करत असे. सावकाराची भक्ती पाहून माता पार्वती महादेवाला म्हणाल्या की हा सावकार तुमचा मोठा भक्त आहे. तो तुमची पूजा करतो आणि मोठ्या भक्तिभावाने व्रतही करतो. त्याची आपण इच्छा नक्की पूर्ण केली पाहिजे. यावर महादेव म्हणाले की हे जग हे कर्माचे आहे, त्यामुळे त्याचे कर्म जसे आहे त्याला तसेच फळ मिळेल. परंतु माता पार्वतीच्या जिद्दीपुढे महादेवाला त्यांचे म्हणणे ऐकावंच लागलं. त्यानुसार महादेव म्हणाले की सावकाराच्या नशिबात संतान सुख नसले तरी मी त्याला पुत्रप्राप्तीचे वरदान देतो, पण हा मुलगा फक्त 12 वर्षेच जगेल. माता पार्वती आणि महादेवाचे हे संभाषण सावकार ऐकत होते. त्यामुळे त्याला ना आनंद झाला ना दुःख. त्याने पूर्वीप्रमाणेच व्रत आणि महादेवाची पूजा तशीच सुरू ठेवली. काही महिन्यांनी सावकाराच्या पत्नीने एका गोंडस बाळाला जन्म दिला. बाळाच्या जन्माने सावकाराच्या घरात आनंद होता, पण सावकार चिंतेत होता. मुलगा 11 वर्षाचा झाल्यावर त्याने आपल्या मुलाला काशीला शिक्षणासाठी पाठवले. सावकाराने मुलाच्या मामालाही त्याच्यासोबत पाठवले. सावकाराने आपल्या मेहुण्याला सांगितले होते की तो वाटेत जिथे जाईल तिथे यज्ञ करून ब्राह्मणांना नक्की अन्नदान करावे. त्यानुसार मामा आणि भाचा काशीत निघाले. वाटेत यज्ञ आणि ब्राह्मणांना भोजन देत गेले. वाटेत एका राज्यातील राजधानीत ते दोघे पोहोचले. तिथे राजाच्या मुलीचे लग्न होते, पण त्या ठिकाणी लग्नाची मिरवणूक घेऊन आलेल्या राजाच्या मुलाला एकच डोळा होता. वराला पाहून मुलगी लग्नाला नकार देईल अशी भीती राजपुत्राच्या वडिलांना होती. तेव्हा राजपुत्राच्या वडिलांची नजर सावकाराच्या मुलावरती गेली आणि त्याने असा विचार केला की या मुलाला लग्नापर्यंत आपण वर बनवूया आणि लग्नानंतर राजकुमारीला घेऊन जाऊया. त्यानुसार सावकाराच्या मुलासोबतचा राजकुमारीचा विवाह पार पडला. सावकाराच्या मुलाने प्रामाणिकपणा दाखवत राजकन्येला घडलेला सर्व प्रकार सांगत, तुझे माझ्याशी लग्न झाले आहे आणि तुला ज्या राजकुमाराबरोबर पाठवले जाणार आहे तो एका डोळ्याने आंधळा आहे आणि मी आत्ता शिक्षणासाठी काशीला जात आहे. हे सत्य जाणून मुलीने लग्नाच्या वरातीसोबत जाण्यास नकार दिला.
पुढे काशीला पोचल्यावर सावकाराच्या मुलाने अभ्यास सुरू केला. सावकाराचा मुलगा 12 वर्षाचा झाला तेव्हा त्याने आपल्या मामाला सांगितले की त्याला बरे वाटत नाही. नंतर तो आत जाऊन झोपला. हे कळल्यानंतर मुलाचा मामा जोरजोरात रडू लागला. योगायोगाने त्या क्षणी महादेव आणि माता पार्वती तेथून जात होते. रडण्याचा आवाज ऐकून पार्वतीचे हृदय व्याकुळ झाले आणि मुलाला तिने जिवंत केले पाहिजे, अन्यथा त्याचे आईवडील दुःखाने मरतील असे माता पार्वती महादेवाला म्हणाली. माता पार्वतीच्या विनंतीनुसार महादेवाने त्या मुलाला जीवनदान दिले. त्यानंतर यज्ञ करून आणि ब्राह्मणांना भोजन देऊन सावकारांचा मुलगा आणि त्याचा मामा घराकडे परत निघाले. ज्या राज्यात सावकाराचा मुलगा आणि राजकन्येचा विवाह झाला त्याच मार्गाने ते परतले. त्या राज्याच्या राजाने मुलाला ओळखले आणि राजकन्येला त्याच्यासोबत पाठवले. मुलगा घरी पोचला तेव्हा आई वडील घरात बसले होते आणि त्यांनी शपथ घेतली होती की जर मुलगा घरी परत आला नाही तर आपण त्याची आपल्या प्राणाची आहुती देऊ. मात्र मुलगा सुखरूप घरात आल्याने त्यांचा आनंद गगनात मावेनासा झाला. त्यानंतर सावकाराने मुलगा आणि सुनेचे स्वागत केले आणि सोमवारच्या व्रताच्या प्रभावाने हे शक्य झाल्याचे लक्षात घेत त्याने महादेवाचे आभार मानले. त्यामुळे सोमवारच्या व्रताला खूपच महत्त्व आहे. कोणी सोमवार व्रत पाळतो आणि ही कथा वाचतो किंवा ऐकतो त्यांच्या सर्व मनोकामना नक्की पूर्ण होतात अशी मान्यता आहे. तर आजची ही कथा तुम्ही देखील नक्की वाचा आणि ऐका. कशी वाटली कथा ही कमेंट करून मला जरूर कळवा. हर हर महादेव, शंभू महादेव. धन्यवाद.